नमस्कार, माझं नाव आशा एकनाथ पाटील. मी माधवबागच्या कॅम्पमधून आज बोलत आहे. प्रीती कडव यांनी आम्हाला कॅम्पची सूचना दिली. आम्हाला काही इथलं कॅम्पचं वगैरे माहिती नव्हतं. बऱ्याच अशा गावातल्या महिला आहेत का त्यांना असे कॅम्प वगैरे माहिती नसतात. तर प्रीती कडव या पुढे होऊन त्यांनी हे छान केलेलं आहे. त्यांनी सगळ्या महिलांना मेसेज करून हा संदेश दिला आणि आज आम्ही इथे आलो. माहिती नव्हतं माधवबाग म्हणजे, ऐकून होतो आम्ही, पण प्रत्यक्ष आज पाहिलं माधवबाग म्हणजे काय आहे. खूप छान आहे. डॉक्टर लोकांची सर्व्हिस तर एवढी सुंदर आहे. आल्या आल्या आम्हाला इथे नाश्ता दिला. त्याच्यानंतर सगळे डॉक्टरांनी खूप छान स्वागत केलं. तर आमचं ECG केलं, BP sugar हे टेस्ट झाली. त्याच्यानंतर पंचकर्म झालं. त्याच्यानंतर सेमिनार झाला. त्याच्यामध्ये खूप छान संदेश दिला डॉक्टरांनी. काय खायचं, कसं राहायचं, हे सगळं माधवबागवाल्यांनी सांगितलं. आणि इथलं वातावरण एवढं फ्रेश आहे ना की असं वाटतं इथून जावंच नाही, इथेच राहावं, इतकं सुंदर वाटतंय. एकदा माधवबागमध्ये या, बघा, तेव्हा समजेल. आपण ऐकूनच आहोत की माधवबाग, पण आल्यानंतर समजतं माधवबागमध्ये काय आहे ते. खूप छान डॉक्टरांनी आम्हाला गाईड केलं. खूप सुंदर आहे, खूप छान वाटलं आम्हाला. Thank you. बस.
नमस्कार, मी सौ जनाबाई संभाजी गुंजाळ, राहणार रसायनी. माधवबागेत येऊन आम्हाला खूप छान वाटलं आणि डॉक्टरांचं लेक्चर म्हटलं तरी चालेल, ते खूप सुरेख होतं, ते आम्हाला आवडलं. इथले डॉक्टर लोकांचं स्वागत पण आम्हाला आवडलं आणि खूप छान वाटतं इथे येऊन, मनाला शांतता मिळते. तर आवर्जून सर्वांनी एकदा तरी माधवबागला भेट द्या.
नमस्कार, मी जयश्री प्रवीण काटे, राहणार रिसवाडी. इथे माधवबागमध्ये निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि इथलं ट्रीटमेंट वगैरे सगळं खूप छान आहे. एकदा तरी सगळ्यांनी माधवबागला भेट द्या. पंचकर्म केल्यावर खूप सुंदर वाटलं आणि शरीराचं पण हे झालं. Thank you.